नालासोपारा विरार ब्रिज आणि रेल्वे मॅनेजमेंट शोकांतिका. नालासोपारा इथल्या वाहतूक कोंडीचं एक प्रमुख कारण म्हणजे इथं रेल्वे क्रॉसिंगचा एकच ब्रिज आहे. हा ब्रिज देखील पंचवीस वर्षांपूर्वी बांधलेला असल्यानं दुसरा प्रस्तावित ब्रिज विद्यमान लोकप्रतिनिधींच्या हलगर्जीपणामुळं आणि अनास्थेमुळं गेली पाच वर्ष रखडलेलाच आहे. ह्यामुळं संपूर्ण जनतेला प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. विद्यमान आमदारांनी हा प्रश्न जर विधानसभेत मांडला असता तर ब्रिजचे निर्माण होऊन ही समस्या कधीच सुटली असती, पण त्यांच्या नाकर्तेपणाची शिक्षा सगळी जनता भोगत आहे. नालासोपारा रेल्वे स्टेशनवर पोटाची खळगी भरायला मुंबईला निघालेली हजारोंच्या संख्येनं दाटीवाटीनं उभी असलेली जनता पाहिली की त्यांच्या हाल अपेष्टांची जाणीव होते. मुळात नायगाव येथील प्रशस्त जागेत कुर्ला किंवा बांद्राप्रमाणे एक मोठं टर्मिनल उभं केलं तर ही जीवघेणी समस्या सुटणार आहे. पण जिथं विरार नालासोपारा, वसई नालासोपारा आणि वसई नायगाव ह्या रेल्वे स्थानकांदरम्यान नवीन रेल्वे स्थानक विद्यमान आमदारांना उभारता येत नाहीये, तिथं टर्मिनल काय निर्माण करणार? आता हे बदल घडवायचे असतील तर पर्याय एकच.
तुमची आमची भाजपा सर्वांची.